नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इंग्रजी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशचं भाषा भाषा विषयाचं अंतर्गत मूल्यमापन फेब्रुवारीमध्ये आपलं होणार आहे, तीन ते अठरा फेब्रुवारीच्या दरम्यान. आणि हे अंतर्गत मूल्यमापन अशा पद्धतीचं असेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा. आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. हा बोर्डाचा पेपर या ठिकाणी आहे. वीस गुण हे आपल्याला इंग्रजी विषयाचे अंतर्गत मूल्यमापनाचे असतात, शाळेकडनं दिले जातात. त्यासाठी तुम्हाला हे काम करावायचं आहे. असा हा पेपर तुम्हाला मिळेल, त्यावर तुम्हाला ही या पद्धतीची माहिती लिहायची असणार आहे. आपल्या शाळेचं नाव लिहा, गावाचं नाव म्हणजेच तुमचं केंद्र, शाळेचं गाव जे काही असेल ते. त्यानंतर तुमचं स्वतःचं नाव, स्कूल इंडेक्स नंबर तुमच्या शिक्षकांना विचारून तो लिहा. सीट नंबर तुम्हाला मिळाला असेल बोर्डाचा तो या ठिकाणी टाका. त्यानंतर बैठक क्रमांक अक्षरात लिहा, D zero fifty nine thousand four hundred ninety या पद्धतीने. त्यानंतर तुमची स्वाक्षरी जी तुम्ही बोर्डाच्या पेपरला करणार आहात, प्रत्येक पेपरलाही तुम्हाला दोन दोन सह्या करायच्या आहेत, तशीच सही या ठिकाणी पण करायची आहे. त्यानंतर तुमचा हा पेपर ज्या दिवशी घेतला जाईल त्या दिवसाची तारीख या ठिकाणी टाका. विषय लिहा, इंग्लिश, हा आपला इंग्लिशचा पेपर आहे म्हणून आपण इंग्लिश या ठिकाणी लिहिलं आहे. उत्तर लेखनाची भाषासुद्धा आपली इंग्लिशच असणार आहे. ही माहिती कंप्लीट केल्यानंतर हा एक चार्ट येतो पुढं. यामध्ये तुम्हाला मिळालेली वीसपैकी गुणांची नोंद केली जाणार आहे. बघा ती कशी पद्धतीची असणार आहे. पाच गुण हे तुम्हाला श्रवण कौशल्यासाठी आहेत, पाच गुण भाषण कौशल्यासाठी आणि दहा गुण तुम्हाला स्वाध्यायासाठी आहेत. तुम्ही होमवर्कची वही कंप्लीट केली असेल वर्षभरातून ती वही किंवा दहा गुणांसाठी तुमच्याकडनं स्वतंत्र असे स्वाध्याय लिहून घेतले जाते तुमच्या शिक्षकांनी, त्याला ते मार्क्स दिले जातील. असे एकूण वीस गुण तुम्हाला बोर्डाकडे तुमचे पाठवले जातील आणि ऐंशी गुणांचा हा आपला बोर्डाचा लेखी पेपर असणार आहे. हे वीस गुण त्यात मिळवले जाणार आहेत, म्हणून हा पेपर काळजीपूर्वक लिहा. आता बघा या ठिकाणी प्रश्न पहिला, श्रवण कौशल्य.
चार पर्याय दिलेले, त्यापैकी अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे किंवा तुमचे शिक्षक निवडतील. पहिला असेल गद्य आकलन. तुम्हाला एक पॅरेग्राफ दाखवला जाईल पाठ्यपुस्तकातला आणि त्यावर आधारित पाच प्रश्न विचारले जातील, ते तुम्हाला शोधून लिहायचे असतील. किंवा दुसरा पर्याय लिसन अँड रायटिंग, म्हणजे ऐका आणि लिहा. पाच शब्द तुम्हाला ऐकवले जातील, ते तुम्हाला बरोबर लिहायचे असतील, त्यांचं स्पेलिंग बरोबर लिहायचं आहे. किंवा पाच वाक्य तुम्हाला ऐकवले जातील, ती पाच वाक्य तुम्हाला तोंडी लिहायची आहेत. त्यानंतर तिसरा असेल पद्य आकलन. एक कविता, एक पोएम तुम्हाला ऐकवली जाईल आणि त्या पोएमवर आधारित पाच प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जातील, त्यांची उत्तरं तुम्हाला या पेपरवर लिहायची असतील. चौथा पर्याय असेल एक गोष्ट, एक स्टोरी तुम्हाला ऐकवली जाईल आणि त्या स्टोरीवर आधारित विचारलेल्या पाच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची असतील. या ठिकाणी दुसरा पर्याय निवडलेला आहे, तो म्हणजे लिसन अँड रायटिंग. बघा, पा या ठिकाणी पाच वाक्य दिले, ऐकवले जातील तुम्हाला आणि ती पाच वाक्य अशा पद्धतीने तुम्हाला शुद्ध स्वरूपामध्ये लिहायची आहेत. बघा ती पाचही वाक्य काळजीपूर्वक. त्यानंतर पुढची वाक्य. अशा पद्धतीची पाच वाक्य कंप्लीट केल्याने आपल्याला पाच गुण मिळणार आहेत. त्यानंतर ब भाग असेल भाषण कौशल्यासाठी. त्यामध्ये आपल्याला तीन पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि त्यावर आपल्याला आठ ते दहा ओळींमध्ये भाषण करायचं आहे, आपलं स्वतःचं मत प्रकट करायचं आहे. त्यात पहिला विषय असेल एखादं पुस्तक. तुम्ही इंग्लिशचं एखादं पुस्तक वाचलं असेल, त्यावर आधारित तुम्ही स्वतःचं स्वमत स्पष्ट करायचं आहे पाच गुणांसाठी. किंवा तुम्हाला एक विषय दिला जाईल, my school, my father, my mother यासारखा एखादा विषय दिला जाईल आणि त्यावर आधारित तुम्हाला बोलायला सांगितलं जाईल, भाषण करायला सांगितलं जाईल पाच गुणांसाठी. किंवा तुमच्या पाठ्यपुस्तकातली एखादा पाठ किंवा कविता यावर आधारित तुम्हाला आठ ते दहा ओळींमध्ये आपलं मत प्रकट करायचं असेल, त्याला पाच मार्क्स आहेत. तिघांपैकी एक पर्याय तुम्ही निवडायचा आहे आणि पाच गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर या शेवटच्या कॉलममध्ये तुम्ही जे काही भाषण केलं असेल त्यावर आधारित तुमच्या भाषणातल्या उल्लेखनीय ज्या काही बाबी असतील त्या या ठिकाणी लिहिल्या जातील. हे शिक्षकांचं काम आहे.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपलं भाषेचं भाषा विषयाचं अंतर्गत मूल्यमापनाचा पेपर हा असणार आहे. आपल्याला हा पेपर उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर गणित आणि विज्ञान प्रा प्रॅ प्रॅक्टिकलच्याही पेपर आपल्याला हवा असेल तर तशी कमेंट करा मला. Thank you for watching. Please subscribe.